Hello friends, welcome back to my YouTube channel. चला तर मग मी आज आलेले बा आलेले आहे बाहेर. कुठं बघायचं आहे तुम्हाला? चला तर मी दाखवते तुम्हाला मी आज कुठे आलेली आहे. टॅन टॅन. हे बघा, हे काय, कोणाला अंदाज आला आहे का? तर हे आहे पिंपरी चिंचवड येथील मोरया गोसावी गणपती मंदिर. आज आहे संकष्ट संकष्टी चतुर्थी आणि आम्ही आलेलो आहोत गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी पिंपरी चिंचवडमध्ये. हे पहा, परंतु याचं झालं असं, खूप गर्दी असल्यामुळे आम्ही काही गणपती बाप्पाचं दर्शन आतमध्ये जाऊन घेऊ शकलो नाही, कारण मी आणि माझी मैत्रीण आणि आमच्यासोबत आहेत पाच मुलं. तर एवढ्या मोठ्या रांगेत उभं राहून गणपती बाप्पाचं दर्शन आम्ही घेऊ शकणार नाही आहेत. मग त्यामुळं आम्ही काय करतोय, मूक दर्शन घेतोय गणपती बाप्पाचं. गणपती बाप्पा मोरया. हे पहा, मंदिर किती सुंदर आहे. संध्याकाळची वेळ आहे, मंदिराचा कळस खूप छान दिसत आहे. मी या अगोदरही या मंदिरात आलेले आहे. छान अशा मंदिरावर भिंतीवर वेगवेगळ्या साधू संतांचे देखावे आहे. चला तर मग आता गार्डनकडे जाऊया. बापरे बाप, कितीही गर्दी असणारच ना, आज आहे रविवार आणि उन्हाळ्यामुळे उन्हामुळे सगळेच जण घरात बसून बसून बोर होतात, वाट बघतात कधी सहा साडेसहा वाजतात, कधी आपण घराच्या बाहेर पडतोय आणि कधी खेळायला जातोय ते. कारण एवढ्या उन्हात मुलांना खेळू देणं ही शक्य नाही ना, कारण मुलं पडतात आजारी. चला तर मग बघूयात आपण या गार्डनमध्ये काय काय आहे ते. हे पहा, ही आमची चिमणी रेडी घसरगुंडी खेळण्यासाठी. खूप छान हे गार्डन आहे. पी सी एम सीच्या अंडर असल्यामुळे काय आहे, इथं कुठल्याही प्रकारचे चार्जेस नाही किंवा कुठलीही एंट्री फीस नाही. बऱ्याच चांगल्या चांगल्या खेळण्या आहेत इथं, घसरगुंड्या, झोके किंवा त्या बागेमध्ये जाऊन आपण खेळू शकतो. आपले स्वतःचे बॅट बॉल घेऊन जाऊ शकतो किंवा बॅडमिंटन वगैरे म्हणा. चला, हे पहा, आमच्या मॅडम घसरगुंडी खेळत आहे. हिला घसरगुंडी खेळण्याची फार हौस. हिला हिचं स्वतःचंच चढायचं असतं, स्वतःच उतरायचं असतं. घसरगुंडी घसरता घसरता हीच कधी कधी घसरून जाते. असू द्या, लहान आहे ती, तिचं खेळण्याचं वय आहे. लहान मुलं म्हटले की काय, निरागसपणा, खोडकरपणा ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या अंगात असणारच. अरे प्रिशा <laughs> पडली. चला तर मग बघा ही किती गर्दी, हिचा आणखी आगाऊपणा बघा, किती धडपड एवढ्या छोट्याशा जीवाची. नुसतं इकडे चढ तिकडे चढ, इकडे पळ तिकडे पळ.
लहान मुलं म्हटले की काय नुसते उद्योग उद्योग उद्योग. ह्या गार्डनच्या एका बाजूला खेळणे आहेत तर दुसऱ्या बाजूला छान अशी हिरवळ आहे. त्यामुळे मला हे गार्डन खूप आवडतं. मी यापूर्वीही एकदा गेले होते मुलांना घेऊन, परंतु तेव्हा जास्त वेळ मुलांना खेळू देऊ शकले नाही, कारण उशीर झाला होता आणि मग काय अंधार पडलं की मुलांना काय डास वगैरे चावतात. चला तर मग आता मी गार्डनच्या दुसऱ्या भागाकडे तुम्हाला घेऊन जात आहे. किती छान हिरवगार आहे ना सगळीकडे, मस्त वाटतंय हे सगळं हिरवळ बघून किंवा हे जे आहे बॅकग्राऊंडला असं छान छान दृश्य बघून मलाही फोटो काढायचा <laughs> मोह आवरला नाही. तसं मला आवडतं फोटो काढायला, व्हिडिओज बनवायला. चला मी ही एक दोन फोटो काढून घेतलेत. चला तर आता मी काय करते, तुम्हाला हे गार्डनविषयी थोडीशी माहिती सांगते किंवा थोडंसं दाखवते की गार्डनमध्ये नेमकं आहे काय काय. बघा, हे जे एका साईडला आहे भिंतीवर छान काय आहेत शिवाजी महाराजांचे वेगवेगळे काय आहेत कोरलेले आहेत किंवा काय त्याला पेंटिंग वगैरे छान प्रकार केलेलं आहे. आणि मेन म्हणजे की ते व्यवस्थित आहे ना कोणी, म्हणजे आता कसं आहे प्रेक्षणीय स्थळं म्हटले, गार्डन म्हटले की आपण हे सार्वजनिक मालमत्ता आहे. बरेच जण काय करतात, काही ना काही तिथं घाण करतात, थुंकना. आता कचऱ्यासाठी नसतात, परत असं धारदार दगडाने किंवा गाडीने म्हणा काय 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 की एक छान असं केलेलं आहे, तिथं काय करतात तरी घाणेरडेपणा करून ठेवतात. परंतु इथं असं काही खूप छान असं काय त्या भिंतींवरती शिवाजी महाराजांचं वेगवेगळे चित्र आहेत, जिजामाता, शिवाजी महाराजांसोबत त्यांचे मावळे वगैरे. एक कुतूहलाचा विषय काय आहे की मला म्हणजे नेहमीच वाटतं, माझ्या मुलीला मी एकदा दोनदा काय केलं, शिवाजी महाराजांचे फोटो दाखवले, शिवजयंतीला तिचे फोटो काढले होते. आता तिचं होतंय कसं, आम्ही कुठेही बाहेर चाललं, तिने शिवाजी महाराजांची मूर्ती वगैरे बघितली की ती जोरजोरात ओरडते, मम्मी मम्मी. आपण तिला विचारलं काय झालं प्रिशा, तर तिचं उत्तर असतं ते बघ महाराज. मग मी तिला म्हणते की अरे तू काय म्हणणार आता, तर तिचं उत्तर असतं की छत्रपती शिवाजी महाराज की जय. लहान मुलं शिकवलं तसं शिकतात. तर चला आता बघा ह्या साईडला एक काय एक पाण्याचा प्रवाह आहे. ॲक्च्युली ही नदी आहे की नाला मला माहीत नाही, परंतु छान असा हा एक पाण्याचा प्रवाह आहे. म्हणजे आपण इकडे जर पाहिलं तर असं वाटतच नाही की आपण शहराच्या भागात आहोत. असं वाटतं की गावाच्या बाजूने एक छान अशी छोटीशी नदी गेलेली आहे म्हणून. बघा किती हिरवळ ती झाली. आमची बच्चे कंपनी चालू. पाणी बघितलं, मगर बघितली की हट्ट सुरू, मम्मा त्या मगरीकडे जाऊ दे ना, प्लीज जाऊ दे ना. आणि कसं आहे, हे चार पाच जण आहेत आणि सांभाळणारे आम्ही दोघीच, म्हणून थोडीशी भीती वाटते की पाण्यात वगैरे मुलांचा काय भरोसा, मुलं काय कुठं थोडंसं काही दिसलं वेगळं की तिकडं पळत जातात. तर चला त्यांचा तरी त्यांना थोडंसं त्यांच्या मनाला समाधान करण्यासाठी काय करते मी, त्यांना त्या पाण्याकडे घेऊन जाते सुरक्षितरित्या. हे पहा किती छान पाणी. दोन बदक बदक आहे ते. मस्त गरमी, एवढ्या गरम उन्हात गरमीच्या ह्याच्यात पाण्याचा आनंद घेत आहे. छान वाटलं बघून, थोडंसं थंड वाटलं. छान म्हणण्यापेक्षा थंड, कारण ऊन एवढे, गरमी एवढी. हे पहा, प्रिशाची धडपड. तिचं असतं की सगळ्या गोष्टी तिला तिच्याच करू दे. आता तिथं खडकाळ भाग आहे तरी तिला तिचं तिचं एकटीलाच चालायचं आहे. हे पहा, आलोय आम्ही या मगरीकडं. बसली बच्चे कंपनी या मगरीवर. हे पहा किती छान अशी ही हिर आहे. मंदिराचा भाग कळस दिसत आहे इथून. चला तर मी आता गार्डनचा दुसरा भाग तुम्हाला दाखवत आहे. सगळीकडे मस्त हिरवगार आहे. गार्डन बरंच मोठं आहे. आणि पी सी एम सीच्या अंडर असल्यामुळं काय काही चार्जेस वगैरे नाही आहेत, त्यामुळे तुम्ही कधीही जाऊन, म्हणजे जेव्हा कधी पिंपरी चिंचवडमध्ये आले किंवा जर तुम्ही इथं आसपासचे रहिवासी रहिवासी असाल तर नक्की व्हिजिट करा. आपल्या मुलांना नक्की खेळण्यासाठी घेऊन जा. गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी नक्की घेऊन जा. तर पहा आता इथं ह्या गार्डनमध्ये काय असेच वेगवेगळ्या प्रकारचे ना प्राणी आहेत. I think P O पीचे वगैरे तयार केलेले असतील, परंतु त्यांचं नक्षीकाम, त्यांचा रंग एवढा सुंदर आणि एवढा अट्रॅक्टिव्ह आहे ना, मुलं लगेच त्या प्राण्यांकडे अट्रॅक्ट होतात. हे पाहे, हंबा हंबा ये ग, प्रिशाचं आवडीचं गाणं आणि आवडीचा प्राणी कोणता असेल तर तो म्हणजे गाय. झाली खेळायला सुरुवात प्रिशाची. हे बघा <laughs> कशी मस्ती करते ही. आता समोर कुठले प्राणी आहेत? अरे वा, भालू, अस्वल, मध. कसे घेणार बरं हे भालू तिथला मध? मुलांना मस्त आनंद वाटतोय. काय खरेखुरे प्राणी तर त्यांना असे रोजच्या रोज दाखवू शकत नाहीत ना, मग महिन्यातून एकदा त्यांना गार्डनमध्ये वगैरे नेऊन ते खेळतात आणि त्यांना कसं आहे थोडंफार आपण माहिती सांगू शकतो. तसं पुस्तकं दाखवूनही सांगू शकतो, पण काय पुस्तकरूपी ज्ञान आणि जे रिअल असतं वास्तविक ज्ञान फरक पडतो खूप. अरे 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 बिचारं ते हरिण. <laughs> हे बघा, हे गजराज किती मोठे आहेत ना हत्ती. किती छान ना, मुलं लगेच ते हत्तीला बघून खेळायला यांनी सुरुवात केली. आता ह्या व्हिडिओ दाखवायचं म्हणजे काय आहे की ह्यामध्ये बघा आता एक दोन जे ॲनिमल्स आहेत, कुणाचे कान तोडलेले आहेत, कुणाच्या शेपट्या तोडलेल्या आहेत. तर माझं एकच म्हणणं आहे की जेव्हा कधी तुम्ही असं सार्वजनिक ठिकाणी जाता तिथं काय करायचं, थोडंसं काळजी घ्यायची आहे. हे बघा, हे वाघोबाची शेपटीच गायब केलेली आहे. हम्म, किती छान आहे हा बिचारा वाघोबा, पण काय यांची शेपटीच गायब केली. संध्याकाळ होती, किती छान असं वातावरण आहे बघा. मस्त वाटलं, मन एकदम असं प्रसन्न झालेलं आहे माझं.
इथं काय आहे की जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या बसण्यासाठी म्हणा किंवा महिलांसाठी, माणसांसाठी काय आहे की व्यायाम करण्यासाठी वेगवेगळ्या इथं हे पण आहे. हा पहा जिराफ, खराखुरा वाटतोय ना? <laughs> म्हणजे तो जिराफच आहे, परंतु काय पी ओ पीचा बनवलेला आहे, रिअल नाही. काय करते प्रिशा इथं बसून? अरे अरे अरे, हां, प्रिशाला काढायचा होता फोटो. बघा, हे बघा गोरीला, त्याचं बेबी पाहून तर हे सुरू झाले त्याच्यासोबत खेळायला. लहान मुलं म्हटले की काय, त्यांना फक्त खेळणी पाहिजे. कुठलीही वस्तू असू द्यात, खेळणी असू द्यात, ते खेळायला तयारच. हे पहा हिची धडपड. हे पहा व्यायामासाठी वगैरे असं छान इथं आहे. आज खूप गर्दी होती तरीही आमच्या मुलांनी भरपूर इथं एन्जॉय केलेला आहे. हे पहा संध्याकाळची वेळ आहे, पक्षी चाललेले आहेत आपापल्या घरट्याकडे. आम्ही बराच वेळ झालं, दीड दोन तास झालेले आहेत आम्हाला. आता आमचाही विचार आहे आता घराकडे निघण्याचा. हे पहा एका साईड आहे स्केटिंग ग्राउंड आहे. तुम्ही जेव्हा कधी पिंपरी चिंचवडमध्ये याल तर नक्की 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 या गार्डनमध्ये या. ओके, तर मग thank you, bye.